नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी सुरमई फ्राय बनवतोय, तीही मालवणी पद्धतीने. तर याचा आपण पहिला भाग सुरमईची करी जी आहे ती अगोदरच पाहिलेली आहे. तर आज आपण सुरमईचा फ्राय बनवतोय. तर इथं मी जे सुरमईचे मोठे पीस असतात ते अशा पद्धतीने फ्रायसाठी ठेवलेले होते. तर हे जे आहे ते माशाचे अंडे असतात, याला गाबोळे बोलतात. तर अशा पद्धतीने बऱ्याच वेळेला हे माशामध्ये येतात. तर आज आपण या माशापासूनच सुरमई फ्राय बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण मसाला बनवतोय, त्यासाठी इथं अशा पद्धतीने मसाला तयार करून घ्यायचा. साधी सोपी पद्धत आहे. इथं मी मालवणी मसाला घेतलेला आहे दोन चमचे. तर कोकणामध्ये हा मालवणी मसाला सर्रासपणे सर्व घरामध्ये वापरला जातो. सोबतच हळद घेतलेली आहे एक चमचा भरून. म माशाला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, त्यामुळे हळद जी आहे ती थोडीशी जास्त वापरायची. सोबतच लाल तिखट घेतलेलं आहे, थोडंसं घ्यायचं आहे चवीपुरतं. मीठ घेतलेलं आहे. मीठ मिठाचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवायचं आहे, कारण फ्राय करतोय. फ्राय केल्यामुळे त्याची जे क्वांटिटी असते ते अजून कमी होते, श्रिंक होते मा मच्छी, त्यामुळे मीठ कमी वापरायचं आहे. तर हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सोबतच इथं आपल्याला वापरायचं आहे कोकम. तर मालवणी पद्धतीने बनवतोय म्हणून आपल्याला इथं कोकमाचा वापर करायचा आहे, कारण कोकणामध्ये कोकम हे सर्व घरांमध्ये वापरलं जातं. तर इथं कोकम जे आहे ते मी पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं, त्याला अशा पद्धतीने चुरून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो छान असा पूर्ण पाण्यामध्ये उतरला जातो. म्हणून अशा पद्धतीने कोकम जे आहे ते चांगलं चुरून घ्यायचं आहे, त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. आणि नंतर जो चोथा असतो तो हाताने असा काढून घ्यायचा आहे आणि पिळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा चोथा बाजूला निघतो आणि जो कोकमाचा चांगला रस असतो तो या पाण्यामध्ये उतरतो. आणि या पाण्याचा वापर आता आपल्याला फ्राय करण्यासाठी करायचा आहे. मॅरिनेट सुरुवातीला करायचं आहे. तर इथं काय करायचं आहे, आता हे ही जी मच्छी आहे यावरती आपल्याला सुरुवातीला जे जे पावडर मसाले होते ते सर्व लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने पसरवून टाकायचे आहेत. सुरुवातीला एक बाजूला अशा पद्धतीने मसाला मिक्स केल्यामुळे काय होतं, सर्व माशाच्या पीसवरती स समप्रमाणामध्ये मसाला जो आहे तो लागला जातो. म्हणून कधीही मी अशा पद्धतीनेच मसाला वेगळा तयार करून घेते आणि नंतर मग असा माशांवरती टाकून घेते. तर आता काय करायचं आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी, यामध्ये चमचा भरून घातलेले आहे. आणि सोबत जे कोकमाचं पाणी आपण तयार केलेलं होतं, तुमच्याकडे कोकम आगळ असेल ते घातलं तरीही खूप छान होते. तर जे पाणी आहे ते अशा पद्धतीने सर्व या मसाल्यावरती आणि माशावरती शिंपडून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे चोळून घ्यायचे. माशाचे काटेही टोचतात यावेळेला, त्यासाठी सावधगिरीने हलक्या हाताने हे आपल्याला चोळून घ्यायचं आहे. खूप जास्त याला रब करायचं नाही, फक्त हलक्या हलक्या हाताने अशा पद्धतीने हे चोळत राहायचे. एका बाजूने व्यवस्थित असं चोळून झालं की ते दुसऱ्या बाजूने पलटी करायचे आणि जो मसाला आहे तो खालचा वरी वरचा खा खाली अशा पद्धतीने सर्व माशाच्या पीसेसवरती लावून घ्यायचा आहे. आणि जे कोकमाचं पाणी आहे ते आवश्यकतेनुसार टाकत जायचं आहे वरून आपल्याला यावरती.
कारण कोकमाची जी चव आहे पूर्ण ती पूर्ण आपल्या माशामध्ये उतरली पाहिजे. त्यासाठी जे कोकमाचं पाणी आहे त्याचा भरपूर आपल्याला वापर करायचा आहे. सुरुवातीला फक्त मसाला चोळून घ्यायचा आहे यावरती व्यवस्थित असा, आणि जशी गरज लागेल तसं अशा पद्धतीने जे कोकमाचं पाणी आहे ते टाकत जायचे, म्हणजे छान असा मस्त आंबटपणा आणि छान कोकमाचा फ्लेवर आपल्या पूर्ण माशामध्ये उतरला जातो. तर सेम याच पद्धतीने छान चोळून चोळून घ्यायचे, म्हणजे पूर्ण जो मसाला आहे तोही आपल्या माशावरती लागतो आणि आपली जी पूर्ण मच्छी आहे ती छान अशी मॅरिनेट होते. तर अशा पद्धतीने सेम करत जायचे आणि सर्व माशावरती हे छान असं चोळून घ्यायचे. तर पाहू शकता हलक्या हाताने पूर्ण मसाला जो आहे तो सर्व माशावरती एकत्रितपणे चोळून घ्यायचा आहे आणि नंतर मग एक वीस मिनिट ते अर्धा तास हे आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी असंच ठेवून द्यायचे परत. तर इथं सर्व मसाला जो आहे माझा तो अशा पद्धतीने लावून झालेला आहे. सर्व पीसवरती एकसारखा मसाला लागला पाहिजे एवढी काळजी घ्यायची आहे फक्त, म्हणजे कुठे मसाला जास्त कुठे मसाला कमी अशा पद्धतीने होत नाही. सर्व मसाला चोळून झाल्याच्या नंतरही कोकमाचं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने वरून आपल्याला याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे वरून सुकत नाही किंवा हडकत नाही, कोरडे पीस पडत नाहीत याचे, म्हणून हे अशा पद्धतीने वरून पाणी सर्व थपथपीत असं लावून घ्यायचे आणि हे वीस मिनिट किंवा अर्धा तास मुरण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर आता आपल्याला फ्राय करायला घ्यायचं आहे. तर इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, तर आवश्यकतेनुसार तांदळाचं पीठ घ्यायचे. यामध्ये थोडासा बारीक रव्याचा वापर मी हमेशा करते. यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. म मच्छी मॅरिनेट करताना आपण मच्छीचे मसाले त्यामध्ये घातलेले आहेत, पण वरतून आपण हे जे पीठ लावतो तर या पिठामध्येही थोडे थोडे मसाले घालायचे आहेत, म्हणजे पिठाची ही चव छान येते. तर यामध्येही सेम मी तसंच केले, मीठ, हळद आणि मालवणी मसाला घातलेला आहे. हे हलकंसं व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आता या पिठामध्ये आपल्याला हे जी मच्छी आहे आपली ती घोळवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे फक्त, आणि मग हे आपलं तयार झालं. तर इथं आपलं मच्छी तयार आहे, मॅरिनेट होऊन पीठ तयार आहे. तर आता आपण लगेच फ्राय करायला घेतोय. त्यासाठी इथं मी तवा ठेवलेला आहे. कुठल्याही तव्यावरती तुम्ही मच्छी फ्राय जी आहे ती करू शकता. फक्त जे भांडं घेताय ते पसरट घ्यायचे, म्हणजे काय होतं आपली भरपूर क्वांटिटीमध्ये फिश जी आहे ती तव्यावरती बसते आणि पसरट असल्यामुळे याच्यातून पाणी लवकर उडतं, म्हणजे याला स्पेस मिळतो भरपूर, त्यामुळे मच्छी जी आहे ती लवकर कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. तर इथं आपली मच्छी जी आहे ती छान अशी मॅरिनेट झालेली आहे. तर एक वेळेला असं याला पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूनेही याला आपल्याला जे पाणी असतं कोकमाचं ते वरच्या बाजूचं खाली जाऊन बसलेलं असतं नितळून, ते मग वरच्या बाजूलाही लागतं असं पलटी केल्यावरती. तर ही स्टेप जी आहे ती मी प्रत्येक वेळेला करते. तर अशा असं टर्न करून झाल्याच्या नंतर एक एक पीस घ्यायचा आहे आणि जे आपण पीठ तयार करून ठेवलेलं होतं त्या पिठामध्ये अशा पद्धतीने घोळवून घ्यायचं आहे. सर्व बाजूने पीठ लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे फक्त. आणि नंतर मग तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. खूप जास्त तेलाचा वापरही आपल्याला करायचा नाही. एवढ्या तेलामध्येच माझी पूर्ण मच्छी जी आहे ती फ्राय होऊन झालेली आहे. खूप तेल तेल करायचं नाही आहे, त्यामुळेच पसरट भांडं घ्यायचं आहे. म्हणून पसरट भांड्यामध्ये मच्छी जास्त क्वांटिटीमध्ये बसतेही, लवकर फ्राय होतेही आणि तेलही कमी लागतं. अशा पद्धतीने जर खोलगट भांडं घेतलं तर त्यामध्ये आपण खूप तेल टाकून फ्राय करतो, असं न करता असं शालो फ्राय करायचं आहे कधीही फिश फ्राय करताना. यामुळे तेलही कमी लागतं आणि आपलं हेल्थही चांगलं राहतं. तर इथं एवढ्या तेलामध्येच माझे हे पूर्ण फिश जे आहे ते शेवटपर्यंत पूर्ण फ्राय करून झालेले आहेत. तर कधीही तांदळाच्या पिठामध्ये थोडासा रवा घालायचा आहे, यामुळे मच्छी जी आहे ते छान कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. रव्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो. फक्त रवा जर घातलात तर मच्छी तेल जास्त पिते, त्यासाठी काय करायचे, तांदळाचं पीठही घालायचे आणि रवाही घालायचे. रव्यामुळे रवा जास्त तेल शोषून घेतो, त्यामुळे मच्छी आपली तेलकट होते. यामुळे कधीही ही गोष्टही लक्षात ठेवायची की तांदळाचं पीठही घालायचे आणि असेल तर रवा थोडासा घालायचाच आहे. रव्यामुळे तांदळाच्या पिठामुळे बाइंडिंग येतं या फिशला आणि रव्यामुळे जे आहे ते छान असा कुरकुरीतपणा येतो. तर इथं पाहू शकता एका बाजूनी एक ते दीड मिनिट हे आपल्याला ठेवायचं आहे आणि नंतर मग अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. से सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करत आपली जी मच्छी आहे ती पूर्ण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत छान असा गोल्डन कलर आला पाहिजे प्रत्येक पीसवरती, अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर मधले पीस बाजूला ठेवायचे आहेत, बाजूचे जे पीस आहेत कमी फ्राय झालेले तर ते मध्ये ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आलटून पालटून हे आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. कधीही फिशला हँडल करताना हलक्या हातानेच हँडल करायचे. इथे मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे त्यामुळे आपल्याला असं दिसतंय, पण व्हिडिओ फास्ट करून नंतर मग मी हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर फायनली इथं पाहू शकता छान असे आपले फिश जे आहे ते सर्व पीस एकसारखे असे छान फ्राय झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आज आपण संडे स्पेशल मालवणी मसाल्यामध्ये मालवणी पद्धतीने फिश फ्राय बनवलेली आहे. तर चला लगेच आपण सर्व करून घेऊयात. तर इथं केळीचं पान घेतलेलं आहे मी, यामध्येच आता आपल्याला हे पीस जे आहेत ते सर्व मी अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. तर ही कोकणी पद्धत म्हणू शकता किंवा मालवणी पद्धत म्हणू शकता फिश फ्राय करायची. तर अशा पद्धतीने आपली जी फिश आहे ती फ्राय झालेली आहे संपूर्ण. यासोबतच याची जी करी आहे मालवणी पद्धतीची ती मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेली आहे. पाहिले नसेल तर नक्की पहा, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच यात काही चुकलं असेल तर तुमचे सजेशन जे आहे ते तुम्ही देऊ शकता. तर इथं आपली फायनली फिश फ्राय सर्व करून झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे गार्निशिंगसाठी. आवडत असेल तर थोडंसं ओलं खोबरंही आपण यावरती गार्निशिंग म्हणून फक्त घालू शकता. तर चला अशा पद्धतीने आजचा आपला व्हिडिओ इथं संपला. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.